विहीर किंवा बोअरवेलला पाणी लागले नाही तर शेतकरी बांधवांचा खर्च वाया जातो. त्यामुळे विहीर किंवा बोर घेण्यापूर्वी तुम्ही जर वाटर डिटेक्टर मशीन व ग्राउंड स्कॅनर मशीनने पाणी तपासले तर पाण्याचा अंदाज घेणे सोपे होते. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या वाटर डिटेक्टर मशीन व ग्राउंड स्कॅनर मशीनने अनेक शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतात विहीर व बोअरसाठी पाणी तपासले आहे आणि त्यांना पाणी देखील चांगले लागले आहे. ज्या शेतकऱ्यांना या मशीनच्या सहाय्याने पाणी लागले आहे जाणून घेऊयात त्यांचे मनोगत.
हे जे मशीन आहे माझ्याकडे, हे मशीन जपान टेक्निकलचं मशीन आहे आणि दुसरं प्लस हे जे मशीन आहे आपलं, हे स्कॅनिंग मशीन आहे. याद्वारे आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर पॉईंट देत आलो आणि त्याचा नव्वद प्लस असा रिझल्ट आहे. तरी पण आपण एक शेतकरी आहे आपल्याकडे, त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, मी कृष्णा कौतिकराव पंडित, राहणार जानेफळ पंडित, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आमचा हा पूर्ण जे जानेफळ परिसर असा एरिया आहे की ड्राय एरिया आहे. इथं म्हणजे पाण्याची इतके तुटवडा आहे की इथं प्यायलासुद्धा काही वेळेस पाणी राहत नाही आम्हाला. मे जूनमध्ये प्या असं प्यायलासुद्धा पाणी राहत नाही, असा एरिया आहे. आम्ही यावर्षी दोन हो उभे बोर मारले पानवड्याच्या विश्वासाना, एक स्वतःच्या मनाच्या विश्वासाना, पण हे दोन्ही बी असे कोरडे ठण गेले. त्यामध्ये आम्हाला प्यायपुरतंसुद्धा पाणी मिळालं नाही. मग आम्ही यांचा फेसबुकला एक व्हिडिओ पाहिला, त्यांचं या मशीन टेक्नॉलॉजीच मशनीवर तरी पण विश्वास नव्हता, कारण पहिलेच आम्ही दोन होल मारून बसलो, पैसे खर्च करून बसलो. पण त्यांनी आम्हाला स्कॅनर मशीनवर जमिनीतली सगळी नरमाई सगळी दाखवली, सांगितली. मग आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून एक बोर मारला तर आम्हाला शंभर टक्के असं पाणी लागलेलं आहे. अजून काही पाणी दीडची मोटर टाकलेली आहे, पाणी काही निघलेलं नाही आहे. आणि त्यांच्या जसं सांगितलं होतं त्यांनी जमिनीतली नरमाई तशी तशीच तशी नरमाई आम्हाला बोर घेतल्यावर समजलं आणि पाणी खूप चांगलं लागलं.
मी आज हिवराबळी या ठिकाणी आलेलो आहे. चार दिवसापूर्वी हा मी पॉईंट ह्या मशीनद्वारे, एक डिटेक्टर मशीन आणि एक स्कॅनर मशीन, ह्या मशीनद्वारे यांना पॉईंट दिला होता. ह्या पॉईंटला आज बी आठ ते दहा घंटे कंटिन्यू मोटर चालते. तरी पण आपण शेतकऱ्याची मुलाखत घेऊया.
शंकर संतुकराव लोखंडे, राहणार हिवराबळी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. पहिलाच बोर घेतला आहे. याला यांना फोन लावला, पाणी तपासलं त्या मशनीनं आणि नंतर घेतलं. मशीननं पाणी तपासलं, जसं जसं त्या मशीननं सांगितलं तसं तसं पाणी पाणी लागलं. माती बी तसं मुरुम माती तसंच या मशीननं पाणी पाहिलं आहे आणि यांना चेक केला.
आज रोजी आ- आमची मोटर अशी आठ ते दहा घंटे चालते. शेतकऱ्याला विनंती, पाणी तपासानंतर या मशनीद्वारे तपासून बोर घेऊ शकता.
आज आपण आलेलो आहे अ, माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी. ह्या भावाला आपण दोन महिन्यापूर्वी ह्या विहिरीला पाणी दिलं होतं. त्यांचं पाणी इतकं परफेक्ट, इतकं चांगलं आणि इतकं छान पाणी लागलं आहे त्यांना. तरी पण अ, ते आपल्याला मुलाखतीद्वारे आपल्याला ते कळवतील, ते सांगतील पाणी कसं लागलं, काय लागलं.
माझं नाव पांडुरंग कुंडलिक कासोद, राहणार मावरा. मी या अगोदर बऱ्याच जणांकडून पाणी तपासलं, परंतु ते काही सक्सेस झालं नाही. शेवटी या मशीन यांच्या मशीनद्वारे पाणी तपासलं, व्यवस्थित पाणी लागलेलं आहे, काही चिंता नाही. तीन तास मोटर चालते रात्रीची. हा, बाकीच्या त- शेतकऱ्यांनी बी वा विनाकारण खर्च केल्यापेक्षा मशीनने पाणी तपासूनच खर्च करणे, विनाकारण खर्च करू नये.
त्याच ठिकाणी मशीन फिरणार, इकडे तिकडे फिरणार.
तुम्हाला देखील विहीर खोदकाम करण्यापूर्वी किंवा बोर घेण्यापूर्वी पाणी तपासायचे असेल तर नव्याण्णव सत्तर अकरा साठ सत्तर किंवा नव्याण्णव पंच्याऐंशी चौदा बासष्ट झिरो दोन किंवा ब्याण्णव सत्तर पंधरा पस्तीस चौवेचाळीस या नंबरवर फोन करा.